कोल्हापुरात महात्मा गांधीजी राष्ट्रीय जीवन गौरव आणि राष्ट्रीय सन्मान पुरस्कार वितरण समारंभ पार पडला. यावेळी ज्येष्ठ कामगार नेते सुरेश केसरकर यांनी गांधी विचारांची आजच्या काळात गरज असल्याचं प्रतिपादन केलं. कार्यक्रमात कोल्हापूरचे भरत रसाळे आणि गोव्याचे प्राध्यापक श्रीकृष्ण अडसूळ यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर इथं महात्मा गांधीजी राष्ट्रीय जीवन गौरव आणि राष्ट्रीय सन्मान पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. कार्यक्रमाला ज्येष्ठ कामगार नेते सुरेश केसरकर, समाजवादी नेते भरत लाटकर तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी कोल्हापूरचे ज्येष्ठ पुरोगामी शिक्षक नेते भरत रसाळे आणि गोव्याचे गांधीवादी विचारवंत प्राध्यापक श्रीकृष्ण अडसूळ यांना जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पुरस्कार स्वीकारल्यानंतर भरत रसाळे यांनी गांधी विचारच प्रतिगामी शक्तींना रोखू शकतात असं सांगितलं. प्राध्यापक श्रीकृष्ण अडसूळ यांनी गांधीजींचे विचार सामान्यांपर्यंत विकास पोहोचवणारे होते असं मत व्यक्त केलं. मानवतावादी सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं मराठवाड्यातील पूरग्रस्तांना 70,000 रुपयांचा धनादेश देण्यात आला. तसंच कवी प्राध्यापक भाऊसाहेब गोसावी लिखित इरी इरी फापरी या कविता संग्रहाचं प्रकाशनही यावेळी पार पडलं. यावेळी प्राध्यापक नानासाहेब लिगाडे, विश्वनाथ पाटील, राजेंद्र अहिवळे, शंकर पुजारी यांच्यासह अनेकांना राष्ट्रीय सन्मान पुरस्कारानं गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं स्वागत प्राध्यापक टी.के. सरगर यांनी केलं. सूत्रसंचालन अभिजित मासुर्लीकर यांनी तर आभार प्रदर्शन अरहंत मिंचेकर यांनी मांडलं.